लाडली बहन योजना का सवाल है, कोई पैसे कम नहीं किए, सबको पैसे मिलेंगे, पूरे पैसे मिलेंगे.
पण मग छत्तीस हजार कोटी भागायचे असं, छत्तीस हजार कोटी भागायचे असं, कारण एक मिनिट थांब. लाडकी बहीण योजनेला इलेक्शनच्या आधी सेहेचाळीस हजार कोटी लागतील असा अंदाज केला होता आणि त्याच्यात जर एकवीसशे करायचे आले तर चौसष्ट पर्यंत खर्च वाढेल आणि बजेटमध्ये प्रोव्हिजन छत्तीस हजार कोटीची आहे. तर मुळामध्ये बजेटच्या स्पीचमध्ये लाडकी बहीण हा उल्लेख नाही, किंवा इलेक्शनच्या वेळेला रोज तुम्ही करता आणि आता वाढल्या खर्चाची तोंडमिळवणी करणार कशी आहे? सेहेचाळीसचा चौसष्ट हजार कोटी आणि कमी झालं कारण आकडा एक्झॅक्ट किती आहे त्यांचा
पहिल्यांदा तर पहिल्यांदा तर तुमचं लक्षच नव्हतं बजेट वाचत असताना, त्यांनी सुरुवातच लाडक्या बहिणीपासून केली.
केली, पण आकडा कुठेही कळत नाही आज किती आहे आणि कमी झालाय, कमी झालाय ते म्हणूनच संशय लोकांना.
आणि आकडे सगळे सांगायचे नसतात. त्यांनी छत्तीस त्यांनी छत्तीस हजार कोटी सांगितलं. पहिल्यांदा एक लक्षात ठेवा, ऐका ना, ऐका ना, इतकं एकदम म्हणजे रागवू
पण तो
काळजी
नका.
खर्चाची तोंडमिळवणी कशी होणार
काळजी करू नका, मी शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही.
असं आहे, एवढं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहीतक असतं की साडेतीन कोटी, तीन कोटी आणि फायनली समजा जर ते दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना. आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात, त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आणि एकवीसशे कधीपासून येणार?
त्याच्या त्या असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची. आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत, जे काही जर आपण नॅशनल ॲव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो आहे, पण त्याचवेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. तीन टक्केच्या वर जाता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चाललो गेलो, म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे. त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला, ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू.
याचा अर्थ एप्रिल महिन्यापासून एकवीसशे मिळणार नाही असं म्हणता येईल का? सेफ साईड एकवीसशे मिळणार.
हो, याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत, आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे, त्या महिन्यापासून देऊ.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नवीन सरकार आल्यानंतर या योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता एकवीसशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांना महिलांना हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी राज्यातील एकवीस ते एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला पात्र राहणार आहेत. विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना याचा लाभ मिळणार आहे. कुटुंबातील एका अविवाहित महिलेला देखील या यासाठी अर्ज करता येईल. योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना आता महाराष्ट्र राज्य सरकार आणि महिला व बालविकास विभागाकडून दरमहा एकवीसशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे, अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. हा हप्ता जून किंवा जुलैच्या नंतर सुद्धा सुरू होऊ शकतो अशी यांनी घोषित केलेले आहे. धन्यवाद.